देणार देणार पेढाच देणार आहे.
हा तुमच्या आईने फुल दिलं, पाडलं बघा स्वामीने.
पेढाच देणार आहे.
पेढा आणि बर्फी हे नशिबाने मिळतं
हो ना,
हो, खरंच आहे.
आणि स्वामींना
तसं काय नाही, स्वामी जे देतील ते घ्यायचं.
स्वामी जे देतील त्या अ,
ते घ्यायचं.
पण नाही, आता ह्या वेळेस मीच हट्ट केलाय स्वामींकडं, का ते
स्वीकारणार. हो.
जे
त्यांनाही भाव नाही, बहिणीच आहेत दोघी.
होईल होईल, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि शेवटी नशिबात असेल तीच होतं.
हो नाही, बरोबर आहे.
मुलगा मुलगी असा भेदभाव नसावा, कारण काही काही लोकांना तेवढं पण नाहीये मावशी, खूप लोकांचं दुःख आहे.
नाही नाही, बरोबर आहे. नाही दिले ना आपल्याला स्वामींनी. मोठीला दोन मुलं आहेत, काय काय नाही दिले, पण तिलाही द्यावं हीच इच्छा आहे. म्हणजे तिच्या घरात नाही ना, तिच्या जावेला पण मुलगीच आहे ना.
अयो गुलाब पण दिला बघ स्वामी, फुलंच फुलं टाकतायत स्वामी. बघा हडपसरवरून तुम्हाला भेटायला आली आहे दीपिका भोसले.
स्वामी कोटी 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 प्रणाम. आपली भोळी भक्ती आहे. आज ताईकडे आलो, तुम्ही बोलवून घेतलं, आम्हाला खूप आनंद झाला. ताईचे आम्ही खूप खूप व्हिडिओ पाहतो. ताईलाही नमस्कार, तुम्हालाही. आई तुला पण नमस्कार आहे ग, कोल्हापूरची आई, खूप तुला पण मानते मी.
आमचे सगळे देव असे तुमचे फॅमिली मेंबर आहेत तर सगळे बघतात, सगळे लाईव्ह तुम्ही नामस्मरण जॉईन करता,
<laughs> खरंच खरंच.
खूप खूप
भरपूर काही माहिती आहे. स्वामींनी ओळख दाखवली का नाही बघ दीपिका, सकाळपासून जे गुलाबाचं फुल नाही पडलं ते आत्ता
हो ना.
हो.
पडले, स्वामी हातात धरून ठेवलं होतं.
अच्छा. <laughs> छान.
स्वामींना माहिती आहे, यायचंय यायचंय, कोणीतरी यायचंय.
तरी कुंचन सेवा मी केली होती आज, एक दोन तीन ताईंची केली होती.
हो ना.
तसंच हा म्हटलं ज्याच्या नशिबात आहे त्याला मिळेल. तर हा कुंचन पूर्ण रत्नांनी वगैरे भरलेला आहे.
ही कुठली आहे ताई मूर्ती?
हा विष्णू
ही विष्णू
ही मूर्ती
लक्ष्मी ती
विष्णू लक्ष्मी.
अरे
ऑर्डरची एका ताईंची.
हा.
किती छान आहे. आहे माझ्याकडे पण अशीच आहे. मी ते त्या गावावरून आणली, चांगली भेटली म्हणून.
उलट आम्ही ताई तुलाच विचारणार होतो की उभी लक्ष्मी ठेवायची का नाही
हो, काही जण काय म्हणतात उभी लक्ष्मी घरात ठेवत
नाही,
ठेवायची.
नाही.
विष्णूंसोबत चालते, कारण
हा.
हो का?
माता लक्ष्मी एकटी असली की चंचल असते उभी, तर विष्णूंसोबत माता लक्ष्मी सौम्य रूपात असते.
हम्म.
हो.
त्यामुळे लक्ष्मी आता कसं झोपलेली नाग नाग असतात पाठीमागं,
हा हा.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ते नसावं म्हणून आपण झोपलेली पायदाबलेली मूर्ती ठेवत नाही घरात, फोटो चालतो.
बघ,
आणि हे बघा, चालतं नाही चालतं मी म्हणण्यापेक्षा
बरोबर आहे,
मी हा
देवाची इच्छा असं मी
देवाची इच्छा.
देवांची इच्छा.
म्हणू शकत नाही. चालत नाही
खरंच.
बरोबर आहे, बरोबर आहे,
नाही हा शब्द मी बोलू शकत नाही, कारण त्यांची इच्छा कोणत्या रूपात कोणत्या ह्याच्यात
नाही नाही.
बरोबर आहे,
तुमच्याकडून सेवा करून घ्यावी. आपण देव नाहीये की आपण नाही ठरवू शकत कोणत्या रूपात कोणी कसं असावं.
नाही. नाही.
शेवटी दर्शन त्यांना द्यायचे.
बरोबर आहे.
हो हो.
ठेव ना स्वामींना ह्याच्यात.
हा ता प्रसाद.
समोसा घे ग दीपिका ह्यातला.
समोसा पण ठेव.
बरे.
स्वामी मिरची चटणी नको म्हणती ताई, तिखट लागतंय.
गोड घे की ग आधी त्यांना.
गोड तर आहे, ठेवलं मी अगोदर.
हो ना.
बघा स्वामी माझंच शिकले तर तुम्हाला नैवेद्य दाखवाय.
लागला स्वामी. स्वामी बाप्पा, ताईचं बघूनच शिकलोय आम्ही, नुसतं तसंच ठेवायचं, पण खा थोडा तरी पेढा खा स्वामी बाप्पा.
बघा बघा दीप हे खाली नाही ग वैशू,
स्वामी बाप्पा पेढा खा, स्वामी आई पेढा खा, थोडा तरी खा.
साईडला ठेव.
हा. पेढा जा, मग भरपूर पेढे आणू आपण.
स्वामी मज्जा आहे, समोसा पेढे आले.
गोड पण आहे, तिखट पण आहे.
पोचण्याचा
तो पण पाहिला.
स्ट्रगल खूप केलाय.
खूप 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 थंडीत बापरे.
ताईचा स्ट्रगल म्हणजे थंडीत मागच्या वर्षी
एकदा नाही का ती बस यायची जायची, बस यायची जायची, आणि
ची जायची बस.
तो सुद्धा व्हिडिओ.
हा,
नंतर कधीच्या काय आली. आम्ही तेच, मी तर म्हणायचे ताई ग.
मग सगळ्यांना वाटतं ना एवढं मोठं झालं मोठं, मग ते कसं झालंय तुम्ही
हा ना.
खरंच
हा.
बघितलंय, खूप
स्ट्रगल
हो.
परीक्षा घेतली.
ताईचा खूप, म्हणजे
मी तर म्हणायचे, आई तर म्हणायची
रात्र रात्रभर थंडीत थांबायचं.
एकटीने रात्री, हो ना.
बाई एकटी नवी तरणी पोर कशालाच गेली, स्वामींना कळतं की सकाळ सकाळ नेऊन द्यायचं, पाठे पाठे द्यायचं, एकटी कशाला थांबती.
स्वामी आहेत ना, ते परीक्षा बघतात ना प्रत्येक वेळी माणसाच्या.
हो. मग ते स्कार्फ वगैरे बांधून ती गाडी, एकदा दोनदा तर ती गाडी उशारा आली तरी आम्ही पाहत होतो पाहत होतो.
खरंच.
ती आजी तर रडायलाच लागली, एवढी नवी तरणी पोर, तिच्या बरोबर कोण दुसरं पण मुलगा नाही, तिचे मिस्टर नाही, काय नाही.
म्हणजे तो एक व्हिडिओ असा होता तुझा, तू ऍक्टिवावर होती आणि स्वामींना म्हणजे नाही का देण्याकरता तू खूप वेळ थांबली होती, असा तो व्हिडिओ होता.
हा. हो, थंडी. हम्म, थंडीत. आणि ती गा सातारा का सांगलीला तो चालला होता म्हणजे स्वामी, पण ती गाडी म्हणजे तशीच यायची
हा चालले होते.
तशीच यायची जायची आणि तू म्हणजे कन्फ्युज व्हायची.
जायची. हो. हा. हो.
तो पण व्हिडिओ म्हणजे तोच एक व्हिडिओ खूप जरा हे वाटला की भीतीदायक की ताई एकटी बाहेर पडली आता आणि स्वामी खूप परीक्षा घेत आहेत ताईची.
हो. हम्म. हो. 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 आणि बारा साडेबारा एक एक वाजली होती.
एक एक दीड असं.
आम्ही घड्याळात पाहिलं ना, म्हटलं अगं एक वाजली तरी ही एकटी बाहेर म्हणजे नाही का. मग ती आजी, आम्ही खूप काळजी करायचो. म्हटलं आता जवळ पण नाही, नाही तर आपण गेलो असतो.
म्हणजे
आजी तर काय म्हणली, मी तिला म्हटलं असतं मी गाडीवर बसते, तू चालव वाटलं तर आपण दोघी येऊ.
बापरे, किती वर्षाची आजी आहेत?
आजी फोटो थांब दाखवते तुला.
आता वयस्कर आहे तसं, किती असेल ग वय तरी?
ऐंशी ऐंशी किंवा ऐंशी.
हम्म.
व्हिडिओ बघतात ना आपले.
हो, खूप.
खूप खूप.
मग मी गेले असते, म्हटलं तू स्वामींना म्हणली काय नाही, लहान बाळासारखं मी मांडीवर घेतलं असतं आणि ताईने गाडी चालवली असती आणि काठी पण ठेवली असती.
<laughs>
म्हटलं काय केलं असतं तू, म्हणली हो तरी चढन, गावाकडचीच आहे
आजीला तू म्हणली ना झाडावर चढती चढेल.
परीक्षा खूप घेतली स्वामींनी आणि त्या
ना.
हो, पण फळ छान.
परीक्षेचं फळ आज हे आहे. कारण आज बघा, एका काळी आम्ही टू व्हीलरवरती गाड्या पोचवायचो एवढ्या थंडी गारठ्यात.
हा, पाहिलं ना.
आज एवढी लोक रोजगार स्वामींनी त्यांना निर्मित केले. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये परीक्षा होते, एका रात्रीत कुठली गोष्ट होत नाही.
बरोबर. नाही ना.
आणि
आणि आम्ही तर थंडीत पाहायचो ना, एवढं वाईट वाटायचो. एकदा तर म्हणली मी स्वयंपाक पण केला नाही, ताई म्हणली आम्ही मॅगी बनवून खाल्ली. अगं म्हटलं शेजारी घर असतं तर मी स्वयंपाक तयार करून ठेवला असता.
हा, तो पण एक व्हिडिओ पाहिला होता.
मला आवड आहे म्हणजे अशी.
मग पण त्यांनी साथ दिली ना, साथ त्यांनी खूप दिली मला.
ते असे बाहेरचे मुलं वगैरे येतात ना, काही सगळेच हे नसतात. आई असती, बहीण असती. आई आता बाहेर ऐकतो आपण मोबाईलमध्ये, टीव्ही मध्ये, ते जाऊ दे, पण मला अशी आवड आहे म्हणजे, आणि माझ्या आईला पण, आणि मुलींना तीच झाली आहे.
बहीण असते.
कुणी आलं ना, मी हिला डब्बा जास्तीचा द्यायची, बाळा चार पाच चपात्या जास्त नाही, आपल्या चटण्या नाही, मला वेड आहे चटण्या वगैरे बनवायची, परत आपल्या गावाकडचा खरडा वगैरे नाही का, ठेचा सगळं असं लाल मिरचीचा, हिरव्या. ते मुलं म्हणायचे दीपिका तू आणखीन आमचं कधी होतं
एकदा स्वयंपाकाला इथे ठेवून जा,
खिचडी तिच्या हातची खा.
इथं स्वयंपाकाला ठेवून जा.
एकादशी असू दे, चतुर्थी असू दे, खिचडी स्पेशालिटी आहे तिची.
अगं बाई, एक एक किलोची द्यायची मी एकादशीला, ह्याला
ए दीपिका, ह्याला राहून दे ना आता. हां हा
एकादशीला द्यायचे, बारसला, पर आपला वरईचा भात, वरईचे वडे. मी हिला म्हणायचे जाऊ दे बाळा, ते लोक इथं नसतात, त्यांचे आई वडील लांब असतात. स्वामी आणि आपल्याला देवबाप्पा काही कमी करत नाही. करत राहायचं आपण, घासातला घास द्यायचा. आपल्याला नसलं तरी चालेल, पण त्यांना पोटभर जेवू घालीला म्हणाय. ते मुलं म्हणायचे मावशींच्या हातचं काही पण खा. ते अजूनही म्हणतात मावशींच्या हातची खिचडी कधी आणते दीपिका.
मी जॉब सोडला तो, पण तरी खिचडीसाठी आठवण काढतात सगळे मुलं.
एक एक किलोचे द्यायचे की जाऊ दे. खिचडी, ठेचा, मिरच्या कवळ्या कवळ्या नाही का, आता पण तळून ठेवल्यात, पण ती लय खाती.
खिचडी.
स्वामी म्हणजे छान छान काम करतात.
शुभमची आई. हो का, ही वंदना काकू, वंदू, मनू, शुभू, वैष्णवी देवी, दीपिका पदुकोण, ओंकारेश्वर, शीतलताई, सगळे देव आहेत आमच्या इथं.
आपल्याला ग स्वामींना फुलपात्र पण तांब्या कलर ते कसं
कृष्ण भगवान पण आहेत. ए कृष्ण भगवान, थांबा. हो का, कृष्ण भगवान, कृष्णा प चौदावीला आहे बरं का आमचा.
सकाळचे सगळे तुमचे व्हिडिओ पाहिले.
भरपूर हे होतं दिवाळीमध्ये, आम्ही पाहत होतो.
हम्म बघा,
म्हटलं आपण जावं, म्हटलं चला करायचं ठेवूया.
आपल्याला पाचशे सबस्क्रायबर होते ना तेव्हापासून या दोघी सोबत आहेत. पाचशे सबस्क्रायबर असल्यापासून
ताईचं पहिल्यापासून आम्ही पाहतो
ताईच व्हिडिओ
जुने जुने लय व्हिडिओ.
म्हणजे खूप. बापरे, मला तर ती थंडी, आता थंडीचे दिवस आहे ना, मला तुझी आठवण येते, मला आठवण येते
थंडीत आम्ही टू व्हीलर मूर्त्या द्यायला गेलतो. गाडी नव्हती तेव्हा आमच्या फोर व्हीलर. आम्ही थांबलेलो, प्रत्येक गाडी यायची जायची यायची जायची.
ताई जायची यायची. अगो बाई, माझी आई म्हणायची बाई नवी तरणी पोर माझी एकटी थांबली, कुणी गडी माणूस नाही
दोन दोन तास स्वामींनी परीक्षा घेतली.
तेव्हा तो म्हणजे ताईला जसं आम्ही व्हिडिओ मध्ये पाहायचो.
काय नाही, एकटी थांबली. ती म्हणायची मी जवळ असतो ना एक काठी पण घेतली असेल, तिला म्हटलं असतं गाडीच्या इथं ठेव नाही तर बांध.
मी तर परत परीक्षा घेतली आमची स्वामींनी. सगळ्या गाड्या यायच्या रात्री एक एक दोन दोन वाजता हायवेला, आणि थंडी वाजता तेव्हा फोर व्हीलर पण नव्हती, टू व्हीलरवर जायचं आम्ही ॲक्टिव्हवर.
हो, आणि ही उशाला यायची ना, मग आम्ही पाहायचो, ही पण उषा.
तेव्हा हे व्हिडिओ बघायचे.
मग मी हिला म्हणायचे ताई सारखी तुझी पण ड्युटी झाली आणि ताई पण करते. ही पण अशीच रात्रीची दोन अडीचला यायची, मग आम्ही जागेच.
स्वामी असताना कशाची भीती. बघा टीम इथंपर्यंत आणलाय प्रवास मी, आणि तुम्हाला असं वाटतं बोललं की राग येतो.
येस. नाही.
ह्या लोकांना विचारा स्ट्रगल कसा
नाही, खूप
ताईचा
होता.
स्ट्रगल केलंय ताईने, खूप.
स्ट्रगल पाहिलाय व्हिडिओ.
मला तर थंडी आली ना ताईची आठवण येते.
परीक्षा प्रत्येकाला असती ना. मी दाखवायची बघा स्वामी इकडे निघाले तेव्हा नाही का टू व्हीलरवर जायचं बॉक्समध्ये एकच मूर्ती घेऊन, आणि प्रत्येक बस यायची जायची, प्रत्येक बस यायची जायची, स्वामी जायचीच नाही.
हो, सातारा सांगलीला चालली होती ती गाडी लावायची यायची जायची यायची.
असं बाई थंडी वाजते, जाऊ दे माझी पण परीक्षा आहे.
हो,
मग व्हिडिओ मी करायचं नाही का, जाता जाता येतात हे सगळे बघायचे व्हिडिओ.
एक माणूस पण पुढे जायचा मागे यायचा पुढे.
हा
आई म्हणायची कोण आहे काय नो बाई, चांगला असला म्हणजे बरा.
भीती वाटते ना
हा
लेडीज पडतो म्हटलं म्हणजे म्हाताऱ्या माणसाचं कसं, तिला झोपच यायची नाही. आणि ही पण रात्री असं जॉब करती, उशारा यायची. मग हिला बडबड करायची, त्या ताईला सांग बाई रात्रीची नाही पाठ पाठ जात जा.
पहाटे पहाटे जात जा.
म्हणजे पाठ तरी लोक म्हणजे जागे असतात, बाहेर गावाला जाणारे हे ते रस्त्याला म्हणा घरी म्हणा, थंडी जरी असली तरी जॉबला जाणारे उठतात ना लवकर.
ओ ह्यांना सेवा म्हणून यायचंय, घ्या ना पॅकिंगला. मावशी येणार हडपसरवर इथं.
चालेल,
दोन तास जरा दोन तास वेळ लागतो यायला जायला, दोन तास चार तास गाडीतच.
काय नाही आपलं पॅकिंग वगैरे करण, हिशोब किताब नाही जमणार आपल्याला.
हा पॅकिंग.
किंवा असा चुलीवरचा स्वयंपाक जरी म्हटलं तरी तुला म्हटलं तरी करण.
हा पिठलं डबाच आणायच नाही कुणी.
चुलीवर कडे एवढी माझी इच्छा आहे
हा, येतील येतील.
ज्यावेळेस स्वामींची इच्छा असेल ना त्यावेळेस मी नक्की घेऊन येईल.
स्वामींकडं, बस बाकी काय नाही. आता सगळं दिले स्वामींनी.
Mukut दाखवायचा.
एक आपलं म्हातारपणाला आपलं छोटस कोपी का असाना म्हणतात ना आपली पूर्वीची, ती द्यावं.
Mukut आता सध्या बघते मी, मम्मीला विचारते.
असं करायचं पण करायचं. आई तू करती ना मोठ्याला पण रांगत होता ना तेव्हापासून शिकवलं.
छान आहे यार, खूप छान. मी फक्त व्हिडिओज मध्ये बघते की नाही का स्वामींची मूर्ती.
कुठं कार्यक्रम मध्ये काय जर असेल ना ते झेप पडत राहत्यात स्वामींचा, सगळे ऐकते. तर कोल्हापूर हे कोल्हापूरच्या आईला पण
अजून एक दे त्यांना.
ये इकडं, इकडे ये. इकडं काकू नाही आहे, नमस्कार कर. ये इकडं, इथे ये ना.
बघ तुला भेटायला आहेत, नमस्कार कर.
श्री स्वामी समर्थ म्हणायचं त्यांना.
तो का त्याचा नमस्कार बघा हो, हा
नमस्कार नमस्कार.
ऑर्डर सुद्धा बघा, पॅकिंगचं काम सुद्धा चालू आहे. कोणाचे
कलर करून नाही देत ना मूर्ती वगैरे.
सांग की नाव? शिला नाव आहे. तुला वाचता येत नाही कृष्णा?
अरे किती हजाराची आहे ती?
नाही माझ्याकडे आहे,
वीस वर्षाचा आहेस.
किती?
नाही देत.
हा, मूर्ती आपल्याकडे एवढीच आहे. मी अजून एक फोटो दाखवते, म्हणजे साईज ताईंना कळेल.
बरं थांब, मी बघून घेते.
हम्म.
हा.
समोसा सगळ्यांना समोसा ठेव.
ताई, टोपी आहे, टोपी.
बघा सगळ्यांना नाश्ता घेऊन आलेत बरं का, समोसे. पण काकू आता घरी जायचं नाही, समोसे भेटले ना आता इथंच राहायचं. ए कुठे गेली Vaishnavi? Third shift, night shift. अरे
मी तेवढं
नाही पडत
नाही मोठी घ्यायची दत्त महाराजांना. माझ्या घरच्यांना आवडते नाही आवडते मम्मी.
काय माझा फोटो.
तुझा हे बघा, हडपसरून खरेदी करायला भरपूर खरेदी केली आणि काय घेऊ आणि काय नको झालंय.
हो ना, बॉक्स नीट ठेव ना तो.
ही सगळी खरेदी केली बरं का त्यांनी, हडपसरवरून आलेले आहेत. कुंचन सेवा पण माझ्या हातून त्यांना विधिवत पूजा करून दिलेली आहे. तर कुंचन सेवा सुद्धा त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांच्या घरातली आर्थिक अडचण दूर व्हावी म्हणून त्यांनी कुंचन सेवा सुद्धा घेतलेली आहे. ह्यांची बघा, या मावशींची कुंचन सेवा.
श्री स्वामी समर्थ.
कर पॅक कर.